नमस्कार, आपण पाहत आहे लोकाधिकार न्यूज. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. Latur शहर महानगरपालिकेच्या शेजारीच असलेल्या नाना नानी पार्क व विलासराव देशमुख पार्कमध्ये नागरिकांना अनेक गैरसोयींना सामोरे जावे लागत आहे. हा पालिकेसाठी दिव्याखाली अंधारचा प्रकार मानून आज प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने पालिका आयुक्त मानसी मीना यांना दिवा दाखवत एक निवेदन देण्यात आले. यावेळी advocate Ajay Kalshetti, Moiz Shaikh, advocate Shiresh Dahiwal, advocate Shivakumar Bansode, advocate Somesh Waghmare, Bandappa Jawale, Vilas Bhumkar, Hussain Pathan, Deepak Gatagat, Paras Chapsi, Ashok Panchakshari, Kashinath Borale, Mahesh Patne, Datta Dhage, Sunil Kotalwar, Motiram Kadam, Dattatray Apsinkar, Ashok Kamble, Shyam Sawant आदीचा समावेश होता.
आज आम्ही सर्व महानगरपालिकेच्या द्वारावर प्रभुराज प्रतिष्ठान व नानानी पार्कच्या ग्रुपच्या वतीने अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून नानानी पार्क हे अस्वच्छता असल्यामुळे, जेणेकरून हा पार्क मान्य विलासरावजी दगडोजीराव देशमुख यांच्या नावानं आहे. या तशा महानगरपालिकेचा कारभार असं चालू आहे की दिव्याखाली अंधार. आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने तिथं असलेले मागणी म्हणजे शौचालय, गेली 2-3 वर्ष झालं तिथं शौचालय पाणी नाही. विना शौचालयाशिवाय तिथं दुरावस्था झालेली आहे. तिथं ओपन जिम नाही आहे, नागरिकांची व्यवस्था होत नाही आहे. तिथं फिरण्यासाठी ट्रॅक हे खालीवरी झालेलं आहे, काही ठिकाणी ट्रॅक उकडून पडलेले आहेत. त्यामुळे त्या नानानी पार्कमध्ये असल्या ट्रॅकची व्यवस्था करण्यात यावी आणि लाईटची व्यवस्था करण्यात यावी. या सर्व मागण्या आम्ही प्रभुराज प्रतिष्ठान व सर्व नाना नानी पार्कच्या ग्रुपने मान्य विलासरावजी देशमुख यांचा पार्क पूर्ण भारतामध्ये तर महाराष्ट्रामध्ये, लातूरमध्ये तर नाव जावं, जेणेकरून आज पूर्ण ह्या पार्कची ओळख ह्या मान्याच्या वतीने आहे. म्हणून आम्ही सर्व ग्रुपच्या वतीने आज आयुक्त साहेबांना ही विनंती मान्य करावा म्हणून हातात दिवे घेऊन प्रतिकात्मक निवेदन घेऊन आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
Lokadhikar news, Latur.